तर हा बराच भला मोठा प्रश्न दिसतोय, बरेच ट्रायंगल्स याच्यामध्ये दिसतात. आपल्याला क्विक कसे मोजायचे ते मी शॉर्टमध्ये तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, तर असा प्रश्न एक्झाम मध्ये विचारलाच तर बेसिक आधी आपण समजून घेऊयात. तर आता हे जे कप्पे दिसतात तुम्हाला दिसतात एक दोन तीन चार पाच सहा, हे सहा कप्पे, सहा कप्प्यांची जर रिव्हर्स मध्ये बेरीज केली तर किती येते? एकवीस. त्याच पद्धतीने आपल्याला इथं सुद्धा करायचंय. मग याच्यामध्ये बघा एक दोन तीन चार पाच आणि सहा, या जर सहाची रिव्हर्स मध्ये जर सहा पाच चार तीन दोन एक बेरीज केली तर ही एकवीस येईल. पुन्हा बघा एक दोन तीन, पुन्हा एक दोन एक दोन तीन चार, एक दोन तीन एक दोन, त्यानंतर बघा एक दोन तीन चार एक दोन. आता यांची बेरीज करूया. तीन दोन पाच आणि किती झाले? सहा झाले. हे दोन एक तीन झाले. हे चार पासून रिव्हर्स मध्ये मागे बेरीज केली तर दहा होतील. तीन पासून रिव्हर्स मध्ये मागे बेरीज केली तर हे किती होतील? सहा होतील. इथे तीन आहेत, इथं पण दहा आहेत बघा, इथं तीन आहेत झाले. यांची फक्त आता आपल्याला बेरीज करायची. एकवीस आणि सहा किती? सत्तावीस. सत्तावीस आणि तीन तीस झाले. तीस आणि दहा चाळीस झाले. आता हे चाळीस आणि हे दहा किती झाले? पन्नास झाले टोटल. आता बघा हे सहा राहिले आणि हे तीन आणि तीन सहा किती झाले? बारा. म्हणजे टोटल ट्रायंगल्स किती आहेत याच्यामध्ये? Sixty two. अशा पद्धतीने जर फास्ट आणि स्पीडअप पद्धतीने क्वेश्चन सॉल्व्ह करायचे असतील तर Infinity Police Bharti या चॅनलला सबस्क्राईब करा.